महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. देशाचे माजी कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharad pawar यांच्या हस्ते दिल्लीत हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाल्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्यावर कौतुकाचा अक्षरशः वर्षाव होतोय. पण हा पुरस्कार sharad pawar यांच्या हस्ते मिळाला हे ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांना फारसं आवडलेलं दिसत नाहीये आणि त्यामुळे आता या सोहळ्यावरून महाराष्ट्रात राजकीय धुसफूस सुरू झाली आहे. एरवी sharad pawar यांच्याविषयी आदराने बोलणारे ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी या मुद्द्यावरून पवारांना डायरेक्ट खडे बोल सुनावलेत. काय आहे हे सर्व प्रकरण, sanjay raut असं काय म्हणाले, हा राग आहे की भीती, यावरच आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. देशाचे माजी कृषी मंत्री sharad pawar यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना हा गौरव देण्यात आलाय. मात्र हे सगळं ठाकरे गटाला काही रुचलेलं दिसत नाहीये आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार देऊन त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharad pawar यांच्यावर ठाकरे गट कमालीचा नाराज झालाय. एवढंच नाही तर एरवी sharad pawar यांच्याविषयी आदराने बोलणारे sanjay raut यांनी चक्क पवारांना खडे बोल सुनावले. याआधी sanjay raut काय म्हणाले ते पाहूयात. एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नव्हतं पाहिजे, ही आमची भावना आहे. आम्ही महाराष्ट्रातील लोकांसमोर कोणत्या तोंडाने जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो, पण ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, आम्ही ज्यांना महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्यासोबत खुलेआम बसणे आणि त्यांना असे सन्मान आपल्या हातून देणं ही गोष्ट योग्य नाही. महाराष्ट्राचं राजकारण फार विचित्र दिशेने चाललंय. कोण कोणाला टोप्या घालतंय आणि कोणाच्या टोप्या उडवतंय हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल, असं sanjay raut यांनी म्हटलं आहे. बरं, ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार करणं ही महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणारी गोष्ट आहे. कदाचित पवारांची भावना वेगळी असेल, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहांच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करता, यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतील राजकारण माहित नाही, पण आम्हालाही राजकारण कळतं माननीय पवार साहेब, असा टोला सुद्धा sanjay raut यांनी लगावला आहे. यावर आता अनेक नेत्यांनी त्यांचं मत सुद्धा यावर व्यक्त केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा यावर प्रत्युत्तर दिलंय.
प्रत्येक गोष्टीत राजकारण न आणता कुठेतरी त्या पलीकडे सुद्धा बघितलं पाहिजे. किंबहुना स्पेसमॅनशिपसाठी महाराष्ट्र ओळखला जातो. त्यामुळे sanjay raut साहेबांचे हे वैयक्तिक मत असून त्यामागचं कारणही स्वाभाविक आहे असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. तर sanjay raut आता स्वतःला एवढे मोठे समजायला लागलेत की ते आता शरद पवारांनी काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा त्यांना सांगत आहेत. त्यामुळे यावर पवार साहेबांनी आपलं मत व्यक्त करावं असं मत शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलंय. आता sanjay raut ही एवढी तोंडातून आग जी काढत आहेत तो नेमका राग आहे की भीती असा प्रश्न सुद्धा उपस्थित झालाय. कारण sharad pawar हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत हे बहुधा राऊत विसरले असावेत. दुसरी गोष्ट अशी की हा कार्यक्रम कोणता राजकीय कार्यक्रम नसून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अंतर्गत होता. त्यामुळे तिथे sharad pawar यांनी नेमकं काय करणं अपेक्षित होतं असं राऊतांना वाटतंय हाही विषय आहेच. कारण उद्या उद्धव ठाकरे आणि eknath shinde अशा कार्यक्रमाला भेटले किंवा आजूबाजूला बसले तर ते काय राजकारणावरून भांडत बसणार आहेत का? असो, मुळात sharad pawar यांनी eknath shinde यांचं कौतुक केलं म्हणजे त्यांची म्हणजे अर्थात शिंदे गटाची शरद पवारांशी जवळीक होणार आणि ठाकरे गटाचं अस्तित्व धोक्यात येणार असं तर राऊत यांना वाटत नाहीये ना, हाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. दुसरीकडे sharad pawar यांनी पुरस्कार दिला तर महाराष्ट्राच्या अस्मितेला कसा काय धक्का लागला हेही समजण्याच्या पलीकडेच आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? sanjay raut यांनी जे वक्तव्य केलंय ते बरोबर आहे का? ठाकरे गटाला त्यांचं अस्तित्व संपतंय अशी भीती वाटतेय का? आणि त्यामुळेच त्यांची भीती उगाच कोणतेही मुद्दे काढून व्यक्त केली जाते का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. याबरोबरच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.